कंधार तालुक्यातील मौजे संगुचीवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही गावच्या उपसरपंचाने मनमानी कारभार करत शाळा पाडण्याच्या अगोदर अगोदर ग्रामपंचायतीतील कुलूप ठोकून शाळा पाडण्यात आली. याशिवाय ग्रामसेवक जाधव यांनी वेळोवेळी सत्य परिस्थितीचा अहवाल गट विकास अधिकाऱ्यांना दिला होता, परंतु गट विकास अधिकाऱ्याने याबाबतीत उचित कारवाई अद्यापही केली नाही. एवढेच नाही तर आज या प्रकरणावर पडदा टाकण्यासाठी चक्क गट विकास अधिकारी सुमित पाटील यांनी ग्रामसेवक जाधव यांची तडकाफडकी बदली केली आहे. किमान आता तरी वरिष्ठ प्रशासनाने व कंधार लोहा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी या प्रकरणाची दखल घेऊन योग्य न्यायनिवाडा करावा अशी मागणी तक्रारदार मारुती वारकड यांच्यासह जनतेतून केली जात आहे. पाहुयात याबाबत सविस्तर वृत्त.
सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आपल्या कंधार तालुक्यातील संगुचीवाडी येथे काही दिवसापूर्वी तेथील उपसरपंचाने जिल्हा परिषद शाळा पाडलेली आहे आणि मनमानी कारभार करून तिथं बुलडोजर करून मोठे नुकसान केले आहे. त्या संदर्भात आपल्या कार्यालयामार्फत परवानगी घेतली होती काय?
मौजे संगुचीवाडी, तालुका कंधार येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या पाडण्याबद्दल किंवा निष्कासित करण्याबद्दल आमच्या कार्यालयामध्ये काही अर्ज प्राप्त झालेला नाही आणि आमची काही परवानगी घेण्यात आलेली नाही.
तर एकूण तिथं पाच वर्ग होते आणि पाचही वर्गावर बुलडोजर करून त्या ठिकाणी जो काही स- साहित्य आहे नासधूस मोठ्या प्रमाणात झालेली आहे. जो काही भंगार आला त्याने ते भंगार सुद्धा त्यांनी परस्पर विकलेला आहे, त्यांचा सुद्धा लिलाव झाला नाही. त्या संदर्भाने आपण वरिष्ठाकडे काय तक्रार करणार आहात?
आता त्या बाबतीत त्यांनी आमची परवानगीच न घेतल्यामुळं आता त्या ठिकाणी कारवाई करून वरच्या वरिष्ठ पातळीवर कारवाई करतील.
सर, अ, आपल्या आपल्या स्तरावर अ, वरिष्ठांना काय कळविणार आहात नेमका तुम्ही?
आता तेथील अं, तेथील सरपंच, आपलं ग्रामसेवक किंवा इतर अं, जे काही अधिकारी असतात तर त्यांनी काही आम्हाला कळविलेलं नाही आहे पाड पाडलं किंवा पाडण्यात आलं हे. तरी अं, वरून वरिष्ठाकडून पत्र आल्यानंतर आम्ही योग्य ते पाहणी करू आणि योग्य ते कार्यवाही कर- करण्यात येईल.
सर अ, सध्या अजून उपसरपंच काय म्हणतात बा, मी हे शाळेला जमीन दिलेली आहे आणि मी मनमानी कारभार करून ही शाळा पाडतो आणि बांधून देतोही, परंतु तुमच्या अंडरमध्ये असताना त्यांना हा अधिकार कोणी दिला?
आता ही जे अं, ही जी शाळा शाळेची जागा आहे गट गट शिक्षण अधिकारी यांच्या अधिक अं, अखत्यारीत राहते.
हा.
त्याच्यामुळं त्यांनी अं, गट शिक्षण अधिकारी या बाबतीत जमीन दिलेली आहे किंवा अं, हे दिलेली आहे ते ते पाहतील. ते शाळा आमची परवानगीच घेऊन पाडली आमची परवानगी घेण्यात आलेली नाही, त्याच्यामुळे त्यांनी पाडली. आता या बाबतीत गट शिक्षण गट शिक्षण अधिकारी निर्णय घेतील.
नमस्कार, आपण अ, संगुचीवाडी येथील ग्रामसेवक आहात. या ठिकाणी सांगितलं जातं की ग्रामसभेमध्ये ठराव घेतलेला आणि शाळा पाडण्याच्या संदर्भाने काय ठराव घेण्यात आलेला होता आणि काय त्या दिवशी नियोजन होतं ते सांगा.
नमस्कार, मी ग्रामपंचायत अधिकारी विजय जाधव अ, कार्यरत आहे ग्राम ग्रामपंचायत कार्यालय संगुचीवाडी, तालुका कंधार. दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालयास उपसरपंच श्री प्रल्हाद ज्ञानोबा घुमे यांनी कुलूप लावले आहे ग्रामपंचायत कार्यालयास. कुलूप लावल्यानंतर एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सुट्टीचा अ, आनंद घेऊन, सुट्टीचा वापर करून, कंटिन्यू दीपावलीच्या सुट्ट्या असल्यामुळे त्यांनी ग्रामपंचायत शाळेची इमारत, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा संगुचीवाडी इमारत पाडली, जी की सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामसभेमध्ये एकशे एक विरुद्ध एक या मताने ठराव पास झाला होता पाडण्याविषयीचा. पण तो नऊ जानेवारी दोन हजार बाराच्या शासन निर्णयानुसार वरिष्ठांची पाडण्याविषयीची परवानगी घेणे आवश्यक होती, ती घेतली गेली नाही. ती वरिष्ठांचे आदेश आल्यानंतर इमारत पाडणे गरजेचे होते. सुट्टीचा उप हे करून वापर करून त्यांनी इमारत पाडली आणि इमारत पाडल्याविषयी मला गावातून बऱ्याच जणांचे फोन आले की सर इमारत पाडत आहे. संबंधित इमारत पाडण्याविषयी मी माननीय विस्तार अधिकारी, माननीय गटविकास अधिकारी यांना फोन केलेला आहे की सर सरपंच परवा काल कुलूप लावले आहे ग्रामपंचायतीला आणि आज इमारत पाडत आहे, त्यांची दहशत वरचेवर दिवसेंदिवस वाढत आहे, तर ती कुठेतरी आटोक्यात येण्या आणण्यात यावी. तरी माननीय गटविकास अधिकारी यांनी विस्तार अधिकारी यांना मॅसेज करून इमारत पाडण्याविषयीची सूचित केले असे विस्तार अधिकाऱ्यांनी मला सांगितले आहे. पण जाय मोक्यावर जाऊन कोणताही कर्मचारी तिथं इमारत पाडण्याविषयी हजर झालेला नाही आणि एकोणीस तारखेला सायंकाळपर्यंत पूर्ण इमारत पाडण्यात आलेली आहे, जी की परवानगी घ्यायला हवी ती घेतली नाही. फक्त सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा शासन ग्रामसभेचा निर्णय घेतलेला होता की इमारत पाडण्याविषयी, इथपर्यंतच ती प्रोसेस झालेली आहे.
म्हणजे अर्धवट प्रोसिजर करून हे इमारत पाडण्यात आले, परंतु वरिष्ठांची कोणतीही परवानगी नव्हती. शासन नि- निर्णयाच्या विरोधात अ, हा निर्णय घेऊन त्यांनी ही शाळा पाडलेली आहे. त्यासोबतच शिलालेख सुद्धा पाडण्यात आलेला आहे, त्याविषयी काय सांगाल?
नऊ जानेवारी दोन हजार बारानुसार जी काही जिल्हा परिषद अंतर्गत इमारत असतात त्या विभागाची परवानगी घेणे गरजेचे असते आणि प्रत्येक विभागात जिल्हा परिषद अंतर्गत सिव्हिल इंजिनियर असतात. जर या ठिकाणी टेक्निकल गोष्ट म्हणजे सिव्हिल इंजिनियर आहे, सिव्हिल इंजिनियरची राय घेणे, सिव्हिल इंजिनियरचा अहवाल घेणे गरजेचं होतं. सिव्हिल इंजिनियरनी जर सदरील इमारतीची जीवितहानी व वित्तहानी होत असेल किंवा ती वापरण्यायोग्य अयोग्य असेल, निवासी आणि अनिवासी, तर ती इमारत पाडण्यात येते. तर असा कोणताही प्रोसिजर घेण्यात आलेली नाही आणि ती इमारत पाडण्यात आलेली आहे.
सर, दोन तीन वर्षापूर्वी तिथं वीर जवानाचं शिलालेख बांधण्यात आलेलं होतं, ते सुद्धा पाडण्यात आलेलं आहे आणि आणि त्याविषयी आपण काय भूमिका घेतलेली आहे?
मेरी माटी मेरा देश अंतर्गत माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या निर्देशानुसार ग्रामपंचायत कार्यालयाअंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा संगुचीवाडी येथे शिलालेख बांधण्यात आले होते. शाळेच्या इमारतीसोबत सुद्धा शिलालेख पाडण्यात आलेले आहे. शिलालेख पाडून इमारत पाडल्याच्या नंतर जे काही मलबा होता तो तसाच ठेवण्यात गरजेचं होतं. त्या इमारतीची पत्रे, जो काही मलबा आहे तो अ, लिलाव केल्याशिवाय विकता येत नाही. संबंधित उपसरपंच यांनी लिलाव न करता प- संबंधित पत्रे, संबंधित मटेरियल जे काय आहे त्यांनी अ, विक्रीस केले आहे परस्पर. या बाबतीत मी वेळोवेळी ग्रा पंचायत समिती कंधार येथे लेखी पत्र दिले आहे. त्यावर माननीय गट विकास अधिकारी यांनी आजपर्यंत कोणतीही कारवाई केली नाही. ग्रामपंचायत कार्यालयाचं कुलूप काढण्याविषयी कारवाई केली नाही. उलट माझी ऑर्डर काढण्याविषयीची त्यांनी आज आदेश दिले आहेत आणि आज मीटिंगमध्ये सांगत आहेत की तुम्ही संबंधितास चार्ज देण्यात यावा.